प्रेयसीसाठी चंद्र तारे आणण्याच्या गोष्टी असोत किंवा जगण्या मरण्याच्या आणाभाका तर बरेच घेतात, पण या तरुणानं जे केलंय ते सध्या चर्चेत आहे. हा शहाणा गर्लफ्रेंडच्या ऐवजी स्वतः तिचा पेपर देण्यासाठी परीक्षा हॉलमध्ये पोहोचला. त्याने गर्लफ्रेंडसारखा गेटअपही केला होता. कपाळावर टिकली सुद्धा लावली, डोळ्यांना लायनर, ओठांवर लिपस्टिक आणि हातात बांगड्या घालून परीक्षेला हजर राहिला होता. पण पेपर सुरू होताच सरांचं बारीक लक्ष तरुण असलेल्या या तरुणीकडे गेलं आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर अंग्रेज सिंह असं या तरुणाचं नाव असून तरुणीचं नाव परमजीत कौर असं आहे. पंजाबच्या फरीदकोट इथं ही घटना घडली. सात जानेवारीला कोटकपुराच्या डी व्ही पब्लिक स्कूलमध्ये फरीद युनिव्हर्सिटी ऑफ हेल्थ सायन्सेसच्या पॅरामेडिकल भरतीसाठी परीक्षा होती. यामध्ये फाजिल्का इथं राहणारा अंग्रेज सिंह याने त्याची प्रेयसी परमजीत कौरच्या जागी पेपर देण्याचा निर्णय घेतला होता. प्रेयसीचा पेपर देण्यासाठी हुबेहूब तिच्यासारखाच गेटअप त्याने केला. यासाठी ओठांना लिपस्टिक, हातात बांगड्या, कपाळावर टिकली आणि तरुणीसारखी कपडे त्यांनी घातले. त्याने प्लॅन परफेक्ट केला होता, पण जेव्हा तो दिसला तेव्हा पर्यवेक्षकांना शंका आली. अधिकाऱ्यांनी चेकिंग करताच त्याच्याकडे खोटं ओळखपत्र आणि आधार कार्डही होतं. अधिकाऱ्यांनी त्याच्या बोटांचे ठसे बायोमेट्रिक डिव्हाइसवर घेतले, त्यामुळे पोलखोल झाली. तरुणीचा अर्ज रद्द करण्यात आला असून आता त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे. आता त्याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. अनेकांनी तरुणाच्या व्हायरल झालेल्या लुकवर जोरदार कमेंट केल्यात.